नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत paneer pizza kasa banvaycha ते शेअर करणार आहे. तर आज मी paneer pizza बनवणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की मी पनीर कट करून घेतलेलं आहे. तर ते पनीरचे क्यूब्स मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला कोणत्या साईजमध्ये हवं, छोटे हवं, मोठे हवं, तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे पनीर बाउलमध्ये घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी थोडी हळद ॲड केलेली आहे, त्याच्यानंतर थोडं लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, त्याच्यानंतर धनेपूड ॲड केलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडा गरम मसाला ॲड केलेला आहे. मसाले आपल्याला खूप कमी क्वांटिटीमध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर आता हे सर्व क्यूब्स आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे मिक्स करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी रेडीमेड पनीर बेस घेतलेला आहे. तर त्या बेसवरती आधी आपण काट्याच्या चमच्याने त्याला टोचून घेऊयात. तर इथे काट्याच्या चमच्याने मी पूर्ण पिझ्झा बेसवरती टोचून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावरती मी पहिले याच्यामध्ये पिझ्झा टॉपिंग घेतलेला आहे, त्याच्यानंतर मेयोनीज घेतलेला आहे. मेयोनीज आपल्याला कमी क्वांटिटीमध्येच घ्यायचा आहे. मेयोनीज ॲड करून झाल्यानंतर इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. तर इथे सॉस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ते पूर्ण पिझ्झा बेसवरती छान लावून घ्यायचे आहेत, स्प्रेड करून घ्यायचे आहेत. तर इथे आता सर्व सॉस मी पूर्ण पिझ्झा बेसवरती छान लावून घेते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की पूर्ण बेसवरती मी छान सॉस लावून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर इथे आता मी कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याच्या मी पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बेसवरती लावून झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, तीसुद्धा मी आता पूर्ण बेसवरती लावून घेते आहे. तर इथे कांदा आणि शिमला मिरची पूर्ण बेसवरती लावून झालेली आहे. तर आता जो आपण पनीर घेतलेला आहे मसाल्यांमध्ये छान कोटिंग करून, तर तो पनीरसुद्धा मी बेसवरती छान लावून घेतलेला आहे. कांदा, शिमला मिरची आणि पनीर हे सर्व लावून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खूप सारं मोझरेला चीज ॲड करायचा आहे.
तर इथे पूर्ण बेसवरती मी मॉझरेला चीज छान लावून घेते. तर इथे मॉझरेला चीजसुद्धा ॲड करून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान दिसतोय भरगच्चा असा. तर त्याला मी 10 मिनटं बेक होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आधी आपल्याला 5 मिनटं प्रीहीट करायचा आहे, त्याच्यानंतर 10 मिनटं आपल्याला तो बेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तवा असेल तर तुम्ही एकदम स्लो फ्लेमवरती 10 मिनटं बेक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की आपला मस्त असा paneer pizza छान तयार झालेला आहे. आपलं पनीरसुद्धा छान बेक झालेला आहे आणि मोझरेला चीजसुद्धा छान मेल्ट झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपलं पनीर तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने paneer pizza नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पनीरसुद्धा खूप छान लागते. सो भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. Thank you.